चला तर मंडळी, आज बनवूया अगदी मस्त सोप्या पद्धतीने घरच्या घरी ख्रिसमस स्पेशल प्लम केक. हा केक तुम्ही पाहू शकता अगदी मस्त तयार झाला आहे. घरीच जर तुम्ही इतका छान असा प्लम केक तयार करणार असाल तर बाहेरून विकत कशाला आणायचा. प्लम केक तयार करण्यासाठी इथे मी 2 संत्री घेतली आहेत. दोन्ही संत्री इथे आपण कट करून घेऊया. संत्र्याचा जास्तीत जास्त रस आणि पटकन निघण्यासाठी इथे आपण ट्रिक वापरणार आहोत. संत्री अर्धी कट अशी करून घेतल्यानंतर मध्ये बरोबर विस्करने गोल गोल फिरवायचं, म्हणजे आपोआप अगदी मस्त असा झटपट रस निघतो. हाताने जर करायला गेला तर बराच वेळ लागतो किंवा ज्युसरमध्ये करायचं जर म्हणलं तर खूप भांड्यांचा पसारा होतो. त्यापेक्षा असं विस्करने करायचं म्हणजे पटकन होतं. संत्र्याची साल नंतर पिळून घ्यायची, म्हणजे उरलेला सुद्धा रस अगदी छान निघतो. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त इथे आपला रस तयार झालेला आहे. दोन्ही संत्र्यांचा इथे मी रस काढून घेतलेला आहे. जो चोथा आहे तसं वाटीने दाबून घ्यायचं, म्हणजे चोथा अगदी कोरडा होतो. आता तयार केलेला जो संत्र्याचा रस आहे तो आपण सगळ्यात अगोदर मोजून घेऊया. इथे बरोबर हा पाव वाटी संत्र्याचा रस भरलेला आहे. पुन्हा आपण तो वाटीमध्ये घालूया. संत्र्याच्या रसामध्ये आता आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालायचे आहे. इथे मी काजू, बदाम आणि चेरीचे तुकडे करून घेतले आहेत. टुटी फ्रुटी आणि मनुकेसुद्धा घातलेले आहेत. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला 2 तास हे भिजू द्यायचं आहे. कमीत कमी अर्धा तास तरी हे भिजू घाला. गॅसवर इथे मी पॅन ठेवला आहे, त्यामध्ये अर्धी वाटी साखर घालायची आहे. सर्व साहित्य आपल्याला एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे, त्यामुळे प्रमाण अजिबात चुकणार नाही आणि केकसुद्धा तुमचा चुकणार नाही. साखरेचं आपल्याला कॅरमल तयार करून घ्यायचं आहे. कॅरमल तयार करताना गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे, नाहीतर साखर जळू शकते आणि त्याचा वास येऊ शकतो. तुम्ही पाहू शकता आता साखर हळूहळू विरघळायला लागली आहे, त्याचे असे खडे तयार झाले आहेत. गॅस कुठेही मोठा करायचा नाही हे लक्षात असू द्या. आता तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी आपली साखर विरघळलेली आहे. इथे छान असं आपलं कॅरमल तयार झालेलं आहे, अगदी मधासारखंच हे दिसतं. आता यामध्ये आपल्याला पाव वाटी पाणी घालायचं आहे. पाव वाटी म्हणजे अर्ध्याच्या अर्ध म्हणजे 1/4 वाटी पाणी घालून छान एकत्र करून घेतलेलं आहे. गॅस इथे मी बंद केलेला आहे. पूर्ण हे छान आपण एकत्र करून घेतलेलं आहे. आता हे थंड व्हायला बाजूला ठेवून द्यायचं आहे. कॅरमल आपलं थोडंसं थंड होतंय तोपर्यंत पुढची तयारी करूया. इथे मी ऑडीचा पेपर ठेवला आहे, तुम्ही बटर पेपर घेतला तरीसुद्धा चालेल. आता ज्या भांड्यामध्ये केक करायचा आहे त्या भांड्यामध्ये हा पेपर लावून घ्यायचा आहे. तुमच्याकडे बटर पेपर किंवा ऑडीचा पेपर नसेल ना तर तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा हात त्याला लावू शकता. साईडने इथे मी तूप लावून घेतलेलं आहे. ज्या भांड्यामध्ये आपल्याला केक बेक करायचा आहे ती कढई प्रीहीट करायला ठेवलेली आहे.
इथे मी एक संत्री घेतली आहे. संत्रीची साल आपल्याला किसून घ्यायची आहे. कॅरमलसुद्धा आपलं थंड झालेलं आहे. इथे मी पाव वाटी तूप घेतलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता, प्रमाण तेच घ्यायचं आहे. 1 चमचा व्हॅनिला एसेन्स, अर्धा चमचा संत्र्याची साल घ्यायची आणि हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. इथे आपण मस्त असं सर्व एकत्र करून घेतलेलं आहे. आता एक चाळणी घ्यायची आहे, त्यावरती 1 वाटी मैदा घालायचा. याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. 2 चमचे मिल्क पावडर घालायची आणि हे आता हे सर्व चाळून घ्यायचं आहे. जायफळ पावडर, सुंठ पावडर, दालचिनी, काळी मिरी, लवंग यांची पावडर तयार करून घेतली आहे, ती सुद्धा चाळून घेऊया. संत्र्याच्या रसामध्ये जे आपण ड्रायफ्रूट्स भिजू घातले होते ते सुद्धा आता भिजले आहेत, यांना घालूया. आता सर्व साहित्य व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. छान घट्टसर असं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. 1 चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा आणि हे सर्व व्यवस्थित एकत्र करून घेऊया. छान असं एकत्र केल्यानंतर 1 चमचा व्हिनेगर घालायचं आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. तयार झालेलं मिश्रण लगेच डब्यामध्ये भरायचं आहे. मिश्रण त्यामध्ये भरल्यानंतर डब्बा थोडासा टॅप करायचा, म्हणजे व्यवस्थित मिश्रण सेट होतं. आता यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालू शकता. येथे मी काजू, बदाम, मनुके, टुटी फ्रुटी आणि चेरी घेतलेली आहे. छान असं व्यवस्थित सेट करून घेतलेलं आहे. कढईसुद्धा आपली गरम झालेली आहे. झाकण उघडूया, त्यामध्ये स्टँड ठेवायचं आणि नंतर आपला जो डब्बा आहे तो ठेवायचा. पुन्हा हे झाकण लावायचं आणि 1 तास केक बेक करून घ्यायचा आहे. केक बेक करताना गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे. बारीक गॅसवरच केक बेक करून घेतला ना अगदी छान तयार होतो. मध्ये अजिबात झाकण उघडायचं नाही. 1 तास इथे झालेला आहे. झाकण उघडून पाहूया. एखादी टूथपिक घालून पाहायची, अगदी क्लीन आहे, अजिबात केक कुठेही चिकटलेला नाही आहे, म्हणजे केक आपला छान बेक झालेला आहे. आता याला थंड करून घेऊया. केक पूर्ण थंड झाल्यानंतरच डिमोल्ड करायचा, नाहीतर केक तुटू शकतो. आता केक पूर्ण थंड झालेला आहे. सुरीच्या साहाय्याने साईडच्या कडा ज्या आहेत त्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. आता प्लेट ठेवायची आणि केक उलटा करून घ्यायचा, त्यामुळे अगदी केक सहज निघतो. इथे आपला अगदी मस्त असा प्लम केक घरच्या घरी सोप्या पद्धतीने तयार आहे. अंड ओव्हन न वापरता एकदा या पद्धतीने घरच्या घरी प्लम केक तयार करून पहा. बेकरीसारखा मऊ लुसलुशीत केक तयार होईल घरच्या घरी. एकदा नक्की करून पहा आणि कसं झालं हे मला कळवा.